परत एकदा मालिका चालू होताना पहिल्या सामन्यामध्ये भारतीय संघाला मोठ्या पराभवाचा सामना करायला लागलेला आहे. गणित जुळतं तेव्हा वेगळं चित्र दिसतं, जेव्हा गणित फिसकटतं त्यावेळेला आजच्या मॅचसारखं चित्र दिसतं. भारतीय संघाने पहिली फलंदाजी करत असताना सुरुवातीला इतक्या विकेट गमावल्या की त्या धक्क्यातनं सावरायला भारतीय फलंदाजीला वेळच मिळाला नाही. श्रेयस अय्यरनी जो प्रयत्न केला तो अपवादात्मक होता असंच म्हणायला लागेल. त्याला कोणाची साथ मिळाली नाही आणि त्यामुळे 124 धावांचा फक्त पल्ला आपण गाठू शकलो. ह्या धावसंख्येची मॉडर्न डेमध्ये T20 क्रिकेटमध्ये कोणालाही धास्ती वाटत नाही. इंग्लंडला तर अजिबातच वाटणार नाही, कारण टेस्ट क्रिकेटपेक्षाही त्यांची T20ची टीम ही खूप सबळ आहे. भारतीय संघाची आज सुरुवातच म्हणायला गेलं तर अत्यंत खराब झाली आणि त्याला कारण बॅट्समनपेक्षाही त्यांच्या फास्ट बॉलरला श्रेय द्यायला लागेल. आदिल रशीद हा लेग स्पिनर होता, सुरुवात त्यांनी केली, इयान मॉर्गननी त्याच्या हातात बॉल दिला जे मोठं सरप्राईज होतं. परंतु जोफ्रा आर्चर आणि वूड या दोघांनी वेगवान बॉलिंग केली. वेगवान या शब्दाला फार महत्त्व आहे. जोफ्रा आर्चरनी 3 विकेट काढल्या आणि वूडनी 150च्या स्पीडनी सुद्धा बॉल टाकलेला आहे. या दिवसामध्ये लोक स्लोअर वन टाकण्यावरती जास्त भर देतात, तिथं हा वेग चांगल्या विकेटवरती भारतीय फलंदाजांना झेपला नाही असंच म्हणायला लागेल. श्रेयस अय्यरनी एक बाजू लावून धरली आणि म्हणून भारताला निदान 100-120 धावांचा टप्पा गाठता आला, जो अजिबात पुरेसा नव्हता. आणि त्यातनंही इंग्लंडनी जेव्हा पाठलाग चालू केला तेव्हा जेसन रॉय आणि जोस बटलरनी अफलातून बॅटिंग केली, तुफान फटकेबाजी केली. नंतर आलेल्या मलान आणि बेस्टो यांनी सुद्धा हा वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घेतलेले आहेत. भारतीय संघाच्या प्रमुख फलंदाजांना अपयश आलं, इंग्लंडच्या प्रमुख फलंदाजांना व्यवस्थित यश आलंय. या विकेटवरती त्यांनी बॅटिंग जणू काही एन्जॉय केलेली आहे. ViratKohli कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाला होता की दिसतं तेवढं T20 cricket हे सोपं नाही, कारण इथं प्रत्येक गोष्टीचा वेग हा जास्त असतो. तुमचा तोल गेला तर सावरायला वेळ मिळत नाही. टेस्ट Cricket किंवा वन डे क्रिकेटमध्ये तो थोडासा वेळ मिळतो जो T20मध्ये अजिबात मिळत नाही. हेच आज पहिल्या सामन्यामध्ये दिसून आलेलं आहे. एक गोष्ट नक्की आहे, भारतीय संघ पुनरागमन करतो, आत्तापर्यंत तरी असं दिसून आलेलं आहे. फक्त दरवेळेला पहिल्यांदा पडायचं आणि नंतर उभं राहायचं आणि नंतर पळायचं ही गोष्ट चांगली नाही म्हणता येणार. त्यामुळे गेलेला तोल सावरण्याच्या दृष्टीने भारतीय संघ आता वेगळा प्रयत्न करेल.